असं आहे की देशाची अर्थव्यवस्था ही जे खऱ्या अर्थानं सुधारायची असते तर बहुसंख्य लोक जो आहे त्याची खैरशक्ती खरेदी शक्ती बाजारात जाऊन हळ घेण्याची शक्ती ही वाढली पाहिजे आणि ही वाढण्यामध्ये आज आवश्यकता असलेला सगळ्यात मोठा वर्ग हा शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या स्थितीत परिवर्तन करायचं असेल त्याला रास्त किंमत देणं याला पर्याय नाही म्हणजे केंद्र सरकार काही मदत असेल सुळेबद्दल त्यांची वाढवू देत नाही असं नाही पण ह्या जो आग्रह होता उत्पादन खर्चाचा विचार करून त्याची किंमत झाली पाहिजे हे सूत्र अद्याप आलेलं नाही असं की राजकारणात जो काही अपेक्षा असतात 最近は、最近は、最近じ最近は、最近は、最近は、最近じ最近は、最と。は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近じ最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最近は、最

त्यांनी करावं असे अपेक्ष अस त्यांचं मत असू शकत असं आहे प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब फळ याचा फरक आहे कुटुंब फळ गोव्या म्हणजे クトマはで、あミエクアカチりザニアルカデル。まだエクなすウ。あ,あ、あジつファーザンセブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブザブ म्हणजे काल मला उस्मानाबाद आणि सोलापूर जिचं अतिवृष्टीने नुकसान झालं त्या भागातल्या शेतकऱ्यांनी जाहीर केलं की आम्ही फायदा हवसा दिला अतिवृष्टी दोन वेळेस झाली एकदा एप्रिलमध्ये झाली आणि दुसरी ऑक्टोबर सगळ्यांना नाही आणि आत्मर्जी झाली त्यांना देताना एफ सीमध्ये जे मिळावे त्याची एक मायनस करून ती त्या ठिकाणी देते ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे आणि हा प्रश्न फक्त उस्मानाबाद किंवा सोलापूर असा नाही तो मराठवाड्यात आहे तो विदर्भात अमरावती डिव्हिजन या भागात आहे सोलापूर सातारा

काही लोक त्यांच्याशी बोल अशी बातमी ही माझ्या वाचण्यात आली त्या चर्चेमधून एकत्र काही येण्याचं वातावरण त्या ठिकाणी असावं असं असंशी दिसत सध्याचं सगळं वातावरण बघितल्यानंतर कोणी असे निकाल घेतले असावात आम्हाला असं वाटतं एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी चोकाची भूमिका कधी घेऊन काँग्रेसनी सुद्धा विचार करावा पण आज सांगू शकत नाही उद्या बैठक आहे ना उद्या उद्याच बैठक होईल असं आहे की मी तुमचा आवाज आहे तुम्ही महत्व दिले असं असं आहे की आम्ही चर्चा करू आमचे सगळे सहकारी त्यांची मतं घ्यावी लागतील हे एकच नाही मी पक्षाचा अध्यक्ष आहे त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी ही मताचा सन्मान करणं त्यामुळे आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून देऊ आणि सामूहिक निर्णय आम्ही देऊ बात है विधानसभा का चुनाव हो बहुत की चोरी होती है ये इसका है पूना डिस्ट्रिक्टे नाम का गाँव है गाँव में एक छोटे सम एरिया मे एक महिला राहते मकान दस बार दस मक्रमे होते एक उत्तर मध्ये तिथे ऐंशी नाव आहेत अकेली अवलं मकान मक्र मेहते उत्तर देश मी उनक और उनके साथ अस्सी सदस्यों का नाम उत्तर देश में आया ऐसी बातें जगह जगह में हुई राहुल गांधी उन्होंने थोड़ा सदी करके इसके इंफ्लुएंस करेक्ट की और देश में आम जनता में जाबू सी करने का काम उन्होंने यह एक तरह से अच्छा काम कर आज चांगला वगैरे तीन नियोजक आहेत नगर परिषद आहे जिल्हा परिषद आहे वगैरे असं काय काय असं हे काही दृष्टीची नाही पण मला लोकांच्या बदलाचे हवा दिसतात

ही शंका कधी येऊ नये की मी ज्याला मत दिलं त्यालाच माझं मत शकत नाही ही शंका आहे समान सवन इलेक्शन कमिशन यांना मी खात्र आणत नाही ही इन्स्टिट्यूशन आहे इन्स्टिट्यूशनची अभयू ही राखली पाहिजे ही हाती राखायची असेल तर या ज्या गोष्टी येतात त्याच्या अवस्थेत निवडणूक आयोगाने अन्य घटकांच्या ज्या तक्रारी येईल त्याची नोंद ती घेतली होती

परिवर्तन आपल्याला दिसत माहिती नाही मी काही बिहारला गेलो नाही पण माझा समाज आहे रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला मदत पाहिजे बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे तिथे गरीबी आहे पण राजकीयदृष्ट्या दृष्ट्या जागृती

अतिउचार व्हाय बिहारमध्ये आणि म्हणून बिहारमध्ये गरीबी आहे पण राजकीय दृष्ट्या जागृतीची कमतर कमतरता बिहारमध्ये अजिबात नाही आणि त्यामुळं तिथं सत्ताधारी पक्ष जो आहे भाजप त्यांचा पराभव झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही

すみすわるんとしたサンタカプサジガイシティーワキにアンヤダニャキセゲイセエセデミセセンカカプシスタディウウすわぶんにしたディウエイセセセドウエイセセセイエセウたラカスナイ

नुकसान दो टाइप का है एक नुकसान फसल खत्म हुआ फसल खत्म हुआ अरे फसल खराब हुआ और इससे भी ज्यादा जो जमीन है वहाँ की जो मिट्टी है वो मिट्टी खत्म होगी इससे ज्यादा नुकसान तीसरा नुकसान कई नदी किनारे पानी उठाने के लिए इलेक्ट्रिक वोटल चाहिए वो इलेक्ट्रिक वो तो वहाँ से और चौथा नुकसान जानवर जो हो चाहे गाय हो या तो भैंस हो वो भी यहाँ बचे नहीं इस सभी में जो सरकार ने मदद करने की आवश्यकता थी वो ठीक तरह से ऐसी बात किसानों के मुँह से सुनने के लिए उसी ने किसे चीन नियसे जिसे साकरे उसी एलिया में हैं उनका में होई हमने देखा उनका यंभर वोई है पत्रकार परशेदे सर्व पत्रकारांचे मना स्वागत स्वागता है स्टेज वार फक्त जानना निवेदन कुर्ण